नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नवनाथ चरित्र व कथेचा अध्याय तेहतीसावा, ज्याचं नाव आहे वीरभद्रास जीवदान, मच्छिंद्रनाथ स्वशरीरात प्रविष्ट, अडभंग कथा व रेवणनाथाचा जन्म. तर चला मग सुरू करू. सर्व दानवांचा नाश झाला, त्यामुळे सर्व देवांना आनंद झाला. परंतु श्री शिवशंकर मात्र वीरभद्रासाठी दुःख करू लागले. शोकग्रस्त शंकरांना पाहताच गोरक्षनाथाचे हृदय भरून आले. त्याच्या स्मरणात मागील एक प्रसंग आला, ज्यावेळी गुरुने बद्रिकाश्रमात तपासाठी बसविले त्यावेळी श्री शंकरांनी त्याच्याविषयी फार काळजी वाहिली होती. अगदी लहान मुलाची आई जशी काळजी घेते त्याप्रमाणे काळजी घेतली होती. पुत्रशोकाने ग्रासलेले श्री शंकर पाहून गोरक्षनाथास पश्चाताप झाला. गोरक्षनाथ पुढे आला आणि त्याने शंकरांना साष्टांग प्रणिपात केला आणि म्हटला, आपण वीरभद्रासाठी शोक करीत आहात हे मला कळते आहे, पण काय करू? संजीवनी मंत्राने मी वीरभद्रास उठविले असते, पण त्यामुळे सर्व राक्षस जिवंत होतील. वीरभद्राच्या अस्थी जर मला मिळाल्या तर मी संजीवनी मंत्राने त्यास परत जिवंत करेन. श्री शंकर लगेच वीरभद्राच्या अस्थी शोधून आणण्यासाठी गेले. ज्या अस्थी शिवनाम घेत असतील त्या अस्थी वीरभद्राच्या असे जाणून सर्व अस्थी गोळा करून त्या गोरक्षनाथास दिल्या. गोरक्षनाथाने संजीवनी मंत्र त्या अस्थींवर सोडताच वीरभद्र उठून बसला व इकडे तिकडे पाहत म्हणाला, माझे धनुष्यबाण कोठे आहे ते मला द्या. मी सर्व राक्षसांचा संहार करून गोरक्षासही त्यांच्याच मार्गाने पाठवितो. तेव्हा श्री शंकर म्हणाले, वीरभद्रा शांत हो आणि माझे म्हणणे ऐकून घे.
त्याला घडलेली सर्व परिस्थिती त्यांनी सांगितली व त्याची समजूत काढली. गोरक्षनाथाची व वीरभद्राची मैत्री घडवून आणली. वायुचक्रामध्ये फिरत असलेले बहात्तर कोटी चौऱ्याऐंशी लाख शिवगणांनी गोरक्षनाथास वंदन केले व ते कैलासी निघून गेले. सर्वजण स्वस्थानी गेल्यावर गोरक्षनाथही शिवमंदिरात मच्छिंद्रनाथाचे शरीर घेऊन गेला. त्रिविक्रम राजा राजेपणात मशगूल झाला होता. राजविलासी ऐशारामात दंग झाला होता. नेहमीप्रमाणे तो शिवमंदिरामध्ये दर्शनासाठी आला होता. तेव्हा गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाच्या शरीराचे तुकडे घेऊन बसलेला दिसला. राजाने त्याची विचारपूस केली तेव्हा त्याने घडलेला सर्व वृत्तांत कथन केला. ते सर्व ऐकून त्याला कसे तरी वाटले. त्याने गोरक्षनाथास सांगितले की मला पुनरागमन करावयाची तळमळ लागली आहे, पण नाही, मी धर्मनाथाच्या ताब्यात राजाची सूत्रे देतो आणि लगेच येतो, असे म्हणून अत्यंत लगबगीने तो निघून गेला. तातडीने त्याने प्रधानाशी सल्लामसलत केली. चांगला मुहूर्त काढला व धर्मनाथास राज्याभिषेक सोहळा अगदी अवर्णनीय असा केला. राजाने कोणासही रिक्त हस्ताने पाठविले नाही. सर्व यथास्थित झाले. धर्मनाथाच्या राज्यकारभाराचे राजाने एक महिना अवलोकन केले आणि एक दिवस मच्छिंद्रनाथाने राजाच्या शरीराचा त्याग केला व स्वशरीरी पुनरागमन करण्यासाठी शिवमंदिराकडे गेला. यावेळी रेवती राणी राजमहालात गेली व तिने राजास उठविण्याचा प्रयत्न केला. त्याबरोबर धर्मनाथ आला. सर्व राजदरबारातील मानकरी आले. राजा त्रिविक्रम स्वर्गवासी झाल्याचे निमिषार्धात सर्व प्रजाजनांना समजले. राजा मृत्यू पावला हे गोरक्षनाथास समजताच त्याने संजीवनी मंत्राचा जप करून मच्छिंद्रनाथाच्या मृत शरीराच्या अस्थिमांसांवर भस्म प्रेरिले. मच्छिंद्रनाथाने त्याच्या मूळ देहात त्वरेने प्रवेश केला व तो उठून बसला. राजा त्रिविक्रमाच्या शरीरावर अंत्यसंस्कार करून सर्व प्रजाजन आपापल्या घरी निघून गेले. धर्मनाथ राजास पित्याच्या मृत्यूने फारच दुःख झाले होते. त्यास जेवणखाण सुचेना का तो शांत पण राहीना. अखंड अश्रूने त्याचे डोळे सदा डबडबलेले. रेवती राणीने त्यास एकाकी असताना गाठले व ती म्हणाली, तू आता दुःख का करतोयस? तो खोटा आहे, कारण तुझा पिता दुसरा तिसरा नसून मच्छिंद्रनाथ आहे आणि तो आपल्या शिवमंदिरात आहे. त्याला तू भेटून ये, म्हणजे तुझे समाधान होईल. धर्मनाथ हे बोलणे ऐकून आश्चर्यचकित झाला. त्याने आईस याबाबत कसून विचारणा केली. ती केली असता राणीने सर्व सत्य घटना त्याला सांगितल्या. त्या ऐकल्यावर धर्मनाथ शिवमंदिरामध्ये गेला आणि मोठ्या सन्मानाने व लव्याजम्यासहित पालखीत बसून मच्छिंद्रनाथास राजवाड्यात आणले. तेथे एक वर्ष मच्छिंद्रनाथ राहिला. त्यानंतर मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ व चौरंगीनाथ तीर्थयात्रेसाठी निघाले. धर्मनाथ राजा त्यांच्याबरोबर येतो म्हणाला, परंतु मच्छिंद्रनाथ म्हणाला, आम्ही आज तीर्थयात्रेसाठी जात आहो, परंतु बरोबर बारा वर्षांनी आम्ही येथे येऊ. त्यावेळी तुला गोरक्षनाथाकडून गुरुदीक्षा देऊ आणि मग तुला आमच्या बरोबर नेऊ. ही बारा वर्षे तू व्यवस्थित राज्यकारभार कर आणि राणी रेवतीस सुखसमाधान दे. मच्छिंद्रनाथांची आज्ञा शिरसावंद्य मानून धर्मनाथ परत फिरला. तीर्थयात्रा करीत असता त्या तिघांचा मुक्काम गोदावरीकाठी धामानगरात झाला. अचानक गोरक्षनाथास माणिक शेतकऱ्याचे स्मरण झाले. मागे झालेला प्रसंग मच्छिंद्रनाथास त्याने सांगितला व त्या शेताची जागा ध्यानात घेऊन ते सर्व तिथे गेले. त्यांनी माणिक शेतकऱ्याकडे पाहिले तेव्हा त्याच्या अंगावर मांसाचा कणही नाही. अशा अवस्थेत तो एक जागी उभा असून रामनाम घेत आहे असे दृश्य दिसले. ही कडक तपश्चर्या पाहून गोरक्षनाथ विस्मयचकित झाला. हाच तो माणिक शेतकरी आहे असे त्याने मच्छिंद्रनाथास सांगितले. मग त्या तिघा जणांनी माणिकला तप पुरे कर असे सांगितले. तेव्हा माणिक उत्तरला, तुम्ही येथून निघून जा. विनाकारण तुम्ही लुडबुड करू नका आणि चौकशी तर बिलकुल करू नका.
तिघांनी काहीही विचारले तरी त्याची उत्तरे माणिक उलटीच देत असे. गोरक्षनाथाने आपल्या गुरुस व चौरंगीनाथास सांगितले की तुम्ही थोडे दूर जा, आता याला युक्तियुक्तीनेच घेतो, म्हणजे हा व्यवस्थित होईल. दोघेजणही जवळच असलेल्या झाडाखाली बसले व गोरक्षनाथ काय युक्ती प्रयुक्ती करतो आहे हे पाहू लागले. गोरक्षनाथ हलकेच माणिकजवळ आले आणि त्याच्या कानाशी मोठ्याने म्हणाला, छान, असा तपवान मी अद्यापपर्यंत पाहिला नाही. अशा तपस्व्यांकडून जर मला गुरुदीक्षा मिळाली तर काय बहार होईल. तर यास आता आपले गुरुच करावे. स्वामी गुरु महाराज, मी आपणाला गुरुस्थानी मानले आहे, तरी कृपा करून ह्या शिष्यास आपण गुरुदीक्षा द्यावी. हे बोलणे ऐकून माणिक लगेच उलटे बोलला, अरे तू एवढा मोठा झालास तरी अजून कसा शहाणा झाला नाहीस. तू मला गुरु म्हणतोस त्यापेक्षा तूच माझा गुरु होऊन मला का गुरुदीक्षा देत नाहीस? हे उलटे बोलणे गोरक्षनाथास हवेच होते. गोरक्षाने लगेच गुरुमंत्राचा त्यास अनुग्रह दिला. त्यामुळे माणिक त्रिकालज्ञानी होऊन त्यास सर्व जगत ब्रह्ममय दिसू लागले. तो गोरक्षनाथाच्या पाया पडला. गोरक्षनाथाने कृपादृष्टीने शक्तिप्रयोग प्रेरून भस्म त्याच्या शरीरास लावले. त्यामुळे तो तेजपुंज असा दिसू लागला व सोबतच सामर्थ्यवानही झाला. गोरक्षनाथाने त्यास घेऊन मच्छिंद्रनाथ व चौरंगीनाथाकडे नेले. मच्छिंद्रनाथाने त्याचे नाव अडभंग असे ठेवले. अडभंगनाथास दीक्षा देऊन ते चौघे मार्गक्रमण करू लागले. वाटेत गोरक्षनाथाने अडभंगनाथास सर्व शस्त्रास्त्र विद्येत पारंगत केले. बारा वर्षांनी ते प्रयागास आले. त्यावेळी राजा धर्मनाथ सामोरा गेला व त्यांना आदराने राजवाड्यात आणले. धर्मनाथास एक सुपुत्र झाला होता नि त्याचे नाव त्याने त्रिविक्रम असे ठेवले होते. धर्मनाथ त्याच्याबरोबर राहण्यास उत्सुक होता. त्याने मुहूर्त पाहून त्रिविक्रमास राज्याभिषेक केला.
धर्मनाथास गोरक्षनाथाने दीक्षा देण्याचे मान्य केले. माघ पुण्यतिथी द्वितीयेस, ज्याला धर्मबीज असे म्हणतात, त्या दिवशी गोरक्षनाथाने धर्मनाथास गुरुदीक्षा दिली. या समारंभात प्रसाद स्वतः गोरक्षनाथ देत होते. त्यामुळे सर्व देवही तेथे आले. सर्वांनी प्रसाद ग्रहण केला. प्रजानन आणि सर्व देवगणही संतुष्ट झाले. दोघांनी असाच उत्सव दरवर्षी ह्या समयी करावा अशी इच्छा व्यक्त केली. त्यानुसार गोरक्षनाथाने त्रिविक्रम राजास धर्मबीजेचा उत्सव दरवर्षी करण्याचा आदेश दिला व तो त्याने शिरसावंद्य केला. त्याप्रमाणे दरवर्षी या दिवशी उत्सव होऊ लागला. गोरक्षनाथाने आपल्या किमयागिरी या ग्रंथामध्ये या उत्सवाचे असे वर्णन केलेले आहे. हा उत्सव जो कोणी करील त्याच्या घरी लक्ष्मी वास करेल. त्यामुळे दरिद्र कसे राहील? भवभय, दोष, व्याधी, पीडा समूळ नष्ट होतील. संसार सुखासमाधानाने होईल. हा उत्सव आपापल्या शक्तीप्रमाणे करावा. असे ते चार नरश्रेष्ठ तीर्थयात्रेस निघाले. तीर्थयात्रा करीत ते बद्रिकाश्रमास आले. धर्मनाथास प्रवासामध्ये सर्व विद्यांमध्ये प्रवीण केले. बद्रिकाश्रमामध्ये त्यास श्री शंकराचे दर्शन घडविले व श्री शंकराच्या हाती सोपवून तपश्चर्येस बसविले. बारा वर्षांनी आम्ही परत येऊ असे सांगून ते तिघेजण मार्गस्थ झाले. तीर्थयात्रा करून बारा वर्षांनी परत बद्रिकाश्रमास आले. तपश्चर्या पूर्ण झाली होती. येथे मोठे मावंदे केले. त्यास सर्व देवांना पाचारण केले होते. सर्व स्वस्थानी गेल्यावर मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, चौरंगीनाथ व अडभंगनाथ सोबतच धर्मनाथ असे पाचही नरशार्दूल तीर्थयात्रेस गेले. ब्रह्मदेवाच्या वीर्यापासून अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी निर्माण झाले होते. त्यामध्ये चमस नारायणाने संचार केला होता. जन्म होताच त्याने सतत रडण्यास सुरुवात केली. ते बालक अत्यंत तेजपुंज असे होते.
सहनसारुक या नावाचा एक शेतकरी पाणी आणण्यासाठी नदीवर गेला होता. त्याचे लक्ष त्या रडणाऱ्या मुलाकडे गेले. त्यास त्याची दया आली. त्याने त्या बालकास उचलून आपल्या घरी घेऊन गेला. हे बालक रेवा नदीच्या काठी सापडलेले आहे असे सांगून ते बायकोच्या स्वाधीन केले. तिनेही त्यास आनंदाने आपल्या मुलासारखेच प्रेम दिले. रेवातीरी व रेवेत सापडला म्हणून त्याचे नाव रेवण असे ठेवले. तो थोडा मोठा होताच आपल्या पित्याबरोबर सहनसारुकाबरोबर शेतात जाऊ लागला. बारा वर्षे होईपर्यंत तो शेतीच्या कामात पारंगत झाला, इतका की पित्यापेक्षाही जास्त. एके दिवशी रेवणनाथ भल्या पहाटे उठून बैलांना चारण्यासाठी रानामध्ये नेत होता. भल्या पहाटे लखलखीत चांदणे पडले होते. रस्ता स्वच्छ दिसत होता. अंधार भासतच नव्हता. तेवढ्यात रस्त्यामध्ये श्री दत्तात्रय येऊन उभे राहिले. त्यांना गिरनार पर्वताकडे जायचे होते. पायात खडावा, अंगावर कौपीन घातलेली, जटा वाढलेल्या, दाढी व मिशी पिंगट रंगाची असा त्यांचा अवतार होता. त्यांची व रेवणनाथाची रस्त्यातच गाठ पडली. दत्तात्रयांना पाहताच रेवणनाथाची स्मृती चाळवून त्यास पूर्वजन्माचे स्मरण झाले आणि पूर्वस्मृती जागृत होताच आताच्या स्थितीने त्यास उद्विग्न केले. दत्तात्रयांनी त्यास तू कोण आहेस असे विचारताच तो म्हणाला, तुमच्या शरीरात तिन्ही देवांचे अंश आहेत. त्यातील सत्वगुणी असा महापुरुष तो मी आहे व मला येथे फार त्रास पडतो, तरी कृपा करून मला सनाथ करावे. असे म्हणून तो दत्तात्रेयांच्या पाया पडला. त्याचा हा दृढतर निश्चय पाहून दत्तात्रेयांनी त्याच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवला. हा चमस नारायणाचा अवतार आहे याची कल्पना दत्तात्रेयांना होती. मग दत्तात्रेयांनी त्यास एका सिद्धीची कला दिली. यावेळी दत्तात्रेयांनी त्यास अनुग्रह दिला नाही, कारण भक्तिमार्गाचा अवलंब केल्याशिवाय अनुग्रह देणे इष्ट नसते. भक्तिमार्गी झाल्याने ज्ञान व वैराग्य प्राप्त होते. रेवणनाथास अतिशय आनंद झाला. सिद्धिप्राप्तीनंतर दत्तात्रेयांना साष्टांग नमस्कार केला. रेवणनाथ आनंदी पाहून दत्तात्रय निघून गेले.
एक सिद्धी प्राप्त झाल्यावरच त्याने समाधान मानले. यावरून तो पूर्णपणे मुक्त झालेला नाही असेच दिसले, कारण खापऱ्यासाठी दत्तात्रयासारखा चिंतामणी सोडून दिला होता. असो, या आनंदातच तो आपल्या शेताकडे गेला आणि या ठिकाणी अध्याय तेहतीसावा समाप्त होतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अध्याय चौतीसावा काय असेल ते बघू. धन्यवाद.